नाव काय स्वयंपाक करानं?
स्वयंपाक बनाणारा तुम्ही शेतस ना, मग तुम्ही पाना, मला काय विचारतस? मला स्वयंपाक बनाना शे का?
हाय माणूसले का नाही विचाराना काही धर्मच नाही शी. विचारा लागा काही बोक्या ना सुटस आणि जेवणले वाढ तर काही तो वाकडा नेंगडं तोंड करस मग तवळ नाही. मग तो फक्त जेवणा टाइमला वाकडा नेंगडं तोंड करा तुम्ही, बळजबरी वाढ देसो आजू.
जरासा भाज्या सुद्यात राहतील तो माणूस तोंड चांगलं राही. भाज्यासना नाही दोष शे त्यांना मा, तुमना हातले चव नाही शे त्यांना दोष शे. हां, गडीक मा तिखी कर ठेवतस, गडीक मा आळणं कर ठेवतस, गडीक मा खारट कर ठेवतस. एक दिवस सुद्धा जात नाही तुम्हाला. जरासा तुमले अजून मेहनत घेणे पडे चांगले, जरासा चांगला स्वयंपाक बनाडाल का तुम्ही? हो, मोबाईलवर गण युट्यूबवर दिसाडतं असे असे आणि तसे तसे पावा जरासं बनाडा त्यांना गत त्यासना गत बनाडा ना जरासं. हां, ते देतो सोडी आणि कत खारट कर ठेवतीन, कत आळणं कर ठेवतीन. त्या दिवस मटणी भाजी काही त्यांना आळणच टाका नाही मर म्हणे पातळ पटक भाजी होणी ती.
हा ना, बसल्या बसल्या काय लागत नाही बोलाले. करशात का तर तुमले समजई काय शे काय नाही. बसल्या बसल्या नाही समजाव तुमले.
वय पटकशी, भूक लाग गई माले, 8 वाजी राहणार.
हा ना, जाय राहू ना, कुत्रा ना गती हो तसंच काय निसता. जरासं प्रेमात नाही सांगतायत का?
तुमनावर कनी फिरी पानाशी दोघीसवर. तुम्ही सध्या जास्त चर चर करा लागेल शे तर तुमले लहान मोठानी पायरी नाही शे. तुमनाकडे फिरी पानाशी एक दिवस मग पास तुमनं. हां, जराशे लहान मोठाने काही पायरी ठेवा. अहो नवरा शे का काय तुम्ही मला दे नोकर बिवकर समजतस असे बोलतस मला सांगे. थांबा तुम्ही जरासा एक काम आवराय जाऊ द्या मनाकडे. तुमनाकडे पासच मी फिरीसन पासच तुमनं काय शे काय नाही. वय आता म्हणा तोंडच पायरा शे का? यासले शेतस ना गरमा बशी बशी जास्त जायला शे. जरासं वावरात तंगाडा का तवर रकानवर येते या. हाई माडी जी राहणे का का दुसरं कोणी शे काही दिसाले जरासं दिशी नाही राहणं. डोळाना बी नंबर चेक करी ना पडी. हा माडी वणी बरं का, माडी वणी वणी वणी.
हा, भलतं ऊन शे रे दादा, भलतं ऊन शे. माय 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 माय, हाय आमना येळ नव्हतं बा इथलं ऊन. आता शिलगा इथलं पडी रायनं.
कशा जाया माडी प्रवास मग तुना आला?
चांगला जाय बा नाही पेक्षा. ओ माय व, सासूबाई त्या लाग्यात. अरे म्हणा बाप, यासले पाहिल्यावर म्हणे डीपी जोडी जास, पार लटा लटा व्हायला लागी जास. सासू मेरे कितने दिन बाद अपने घर लौटी है, सासू मेरी कितने दिन बाद हमने घर को लौटी है. चांगलं चांगलं देणं पडई मने सासूले खावाले, चांगलं चांगलं देणं पडई मने सासूले खावाले. भलती बारीक पडी गई माय गावले जाई जाई, भलती बारीक पडी गई माय, गावले जाई जाई, सासू म्हणे कितला दिन बाद आपला घर उनी रे, सासू म्हणे कितला दिन बाद मना घर उनी रे.
माय माय माय, आता या कोणता दिन उघाडती नाही काय, काय सांगता येत नाही. काय रे धोंडू, आई बाईना काय तुना जिपोटा मोकळा करी गेल शेत रे?
अव सासूबाई, आता कनी तो टकल्या रोगी येलशी, तर मग त्यांना करता शॅम्पू सुम्पू मस्तपैकी चोळी मोळी चांगलं डोकं धुईले येलशी आणि मस्त मोकळा वालठी देलशी. केस कसे रास वल्ला राय ग्या, आता अजून जुवा पडी जाती, लेखा पडी जाती. हो, तेवढा करता मी मोकळा ठेवेल शेत.
हाय पा सुशी आणि काशी, तुमले दोघीसले सांगी देस, माडी आता भलता दिन बाद येल शे. हो, तो तुमले माडीनी चांगली सेवा करणी शे दोघीसले. संध्याकाळी गोळ्या गाळ्या काय होतील माडीना त्या दी देवानं, जेवणले देवानं पहिले, त्यानंतर मग झोपान टाइमला हात पाय चेपी लेवाना जरासा. हो, आवडं काम दररोज नियमन करत जा फक्त.
नको रे धोंडू, नको रे. अरे भाऊ, मी चांगली शाहूस अजून, कसाल तिथले काम लावस तू? अजून दी तीन वाडवा करी ठीसन, चांगला चुंगला हात पाय शत नाही ती वाकाडी बिकाडी त्या. एक तर त्यासनं काम माहिती ना तुला किती आमतं काम शे असे. मग नको कसाले सांगस त्यासले. चालेल सासूबाई, तुम्ही सांगशात तसे.
ये माडी बैस, मस्त दूरतून येल शे तू, जरासं फ्रेश ब्रेश होईसन मस्तपैकी तुले सुशी चहा बी ठी दी, मस्त आंग बिंग टाकी घे मस्त रूममा. हो हा, मी येस वावरात जाईसन तोपर्यंत.
तर मंडळी नमस्कार, कसं काय वाटणार तुम्ही आज ना आपला व्हिडिओ? चांगलाच वाटणार आहे मंडळी हो. आपला पार्ट 3 टाकाय ना, तुम्ही आता पाहा तो पार्ट 1, पार्ट 2 तुम्ही अजून पाहा नसेल तर आपल्या चॅनलवर जायचं, पार्ट 1 आणि पार्ट 2 पाही घ्या. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला मनपाशी आभार. मंडळी हो, सकाळ व्हिडिओ एकदम जोरदार राही, तो बी पाहायला विसरू नका. सकाळ व्हिडिओ राही चक्रम बायका आणि सासू. मंडळी हो, तुम्ही सकाळ व्हिडिओ पहा नक्की ठीक 7 वाजता. आज तुम्ही आपला व्हिडिओ असेच प्रेम द्या, त्याबद्दल तुम्हाला मनपाशी आभार. मंडळी हो, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला हा खानदेशी एक नवीन कलाकार दोन पावलं देखील पुढे जाऊ शकस. मंडळी हो, फक्त आणि फक्त तुम्हाला सपोर्टमुळे सर्व होऊ शकस. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपला शेअर बी करायला विसरू नका व्हिडिओ. जय khandesh, भेटू अशाच पुढल्या नवीन व्हिडिओ.